विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील एकदा गंमत झाली हा पाठ पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे एकदा गंमत झाली. या पाठामध्ये मनोली नावाची एक मुलगी आहे. ही छोटीशी मुलगी झाडाकडं पाहत होती. तिच्या घराच्या शेजारी खिडकीतून तिला पिंपळाचं झाड दिसायचं आणि या पिंपळाच्या झाडाकडं पाहत असताना, झाडाचं निरीक्षण करत असताना तिनं दोन पिंपळाची पानं तिच्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये ठेवली आणि ती पिंपळाची पानं तिनं नदीची प्रतिकृती म्हणून वापरली. अशा पद्धतीची ही एक छोटीशी गोष्ट आहे. हा छोटासा प्रसंग आहे. या प्रसंगातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळतात. ते म्हणजे आपण एखादी गोष्ट शिकत असताना ती आजूबाजूच्या परिस्थितीशी जोडली पाहिजे. आपल्या आजूबाजूला त्याच्यासारखी उदाहरणं दिसत आहेत का हे पाहिलं पाहिजे. तसं तर पिंपळाच्या पानाचा आणि नदीच्या रचनेचा काही संबंध नाही, पण नदीची रचना ही पिंपळाच्या पानावरून मनोली यांना छोट्याशा मुलीनं उलगडून दाखवली. हीच गोष्ट आज आपण पाहणार आहोत. पाठाचं नाव आहे एकदा गंमत झाली. चला तर पाठाला सुरुवात करूया. वाऱ्याने झाडाची फांदी हलू लागली. खिडकीत बसलेली मनोली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनोली सुखावली. वाऱ्यानं झाडाची फांदी हलायला लागली आणि मग मनोली खिडकीमध्ये बसलेली होती. ती गार वाऱ्याची जी झुळूक आहे त्या झुळकेनं मनोलीला आनंद वाटला. ती सुखावली. सुखावली या शब्दाचा अर्थ आहे आनंद वाटला. सुखावली, आनंद वाटणे. झुळूक. झुळूक म्हणजे काय तर वाऱ्याचा झोत, वाऱ्याचा छोटासा झोत, त्याला झुळूक असं म्हटलेलं आहे.
आपल्याला शब्द जास्तीत जास्त माहीत असले पाहिजेत, शब्दांचा अर्थ माहीत असला पाहिजे. काय छान वाटतंय, कुणीतरी गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारखं. मला अगदी छान वाटतंय, जणू काही गालावर मोरपीस फिरवावं. मोरपीस, मोराचे जे पंख आहेत, मोराचं जे पीस आहे ते किती मऊ असतं आणि तशीच मऊ अशी वाऱ्याची झुळूक आलेली मनोलीला जाणवली. तिनं डोळ्यांची उघडझाप केली, पापणी मिटली, पापणी उघडली. तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय. सगळी पानं वाऱ्यानं हलतायत. किती मज्जा, गंमतच आहे. आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हातांनी टाळ्या वाजवतो. झाडं मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजवू लागतात. मनोली होती दंग. तिला दिसला पतंग. तिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर. केवढं हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा. झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं. बघा, मनोली मनामध्ये विचार करते. तिनं पिंपळाचं झाड पाहिलं आणि पिंपळाचं झाड पाहून ती म्हणते, केवढं मोठं आहे हे झाड, किती मोठा आहे त्याचा पसारा. मनोलीला असं वाटत होतं की पिंपळाचं झाड हे आनंद साजरा करत आहे आणि आनंदानं ते टाळ्या वाजवत आहे. पण टाळ्या वाजवण्यासाठी ते कशाचा उपयोग करत आहे, तर पानांचा उपयोग करत आहे. आपण काय करतो, माणूस काय करतो, दोन हातांनी टाळ्या वाजवतो. माणूस टाळ्या वाजवण्यासाठी हात वापरतो. मनोलीला असं वाटलं की हे जे झाड आहे ते झाड आनंदाने टाळ्या वाजवत आहे आणि टाळ्या वाजवण्यासाठी काय वापरत आहे, तर पाने वापरत आहे. अनेक पानं आहेत त्याला. माणसाला दोनच हात आहेत. माणसाला आनंद व्यक्त करायचा तर तो दोनच हातांनी टाळ्या वाजवेल. पण झाडाला जर आनंद व्यक्त करायचा असेल तर त्याला असंख्य पानं आहेत. त्या असंख्य पानांनी झाडं काय करतात, टाळ्या वाजवू लागतात. झाडाच्या उंच उंच शेंड्यांवर हिरवीगार टोकदार पानं आहेत. पिंपळाचं जे झाड आहे त्या पिंपळाच्या पानांना एक असा शेंडा असतो आणि तोही हिरवागार असतो. बाळांनो, तुम्हाला इथे एक चित्र दिसतंय. मनोली खिडकीमध्ये बसलेली आहे आणि पिंपळाची ही हिरवीगार पानं, त्याचा पसारा तुम्हाला दिसतोय. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर एक गंमत झाली. पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. वाऱ्याची झुळूक सुटलेली होती आणि त्या वाऱ्याच्या झुळकेमुळं दोन पानं तरंगत तरंगत खिडकीतून आत आली. मनुलीने ती अलगद उचलली. मनुलीने ती पानं जी आहेत ती पानं अलगद, अलगद म्हणजे काय? हळूवार. मनुलीनं ती जी पानं आहेत ती अलगद म्हणजे हळूवार उचलली, हळूच उचलली आणि पानांकडे एकटक ती पाहायला लागली. पानेही तिच्याकडे पाहत होती. मनुलीला काहीतरी सांगत होती. मनुलीला वाटले गंमतच आहे. मध्ये ही सरळ रेषा आणि कडेनं आलेल्या ह्या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतायत. मनुलीनं पिंपळाचं पान हातामध्ये घेतलं आणि तिनं बघितलं पिंपळाचं पान कसं होतं, तर हिरवागार देठ होता त्याला आणि पुढं पिंपळाचं असं पान पसरट असतं बघा, तर हे पसरट पान असं त्याला थोडासा असा हिरवागार शेंडा असतो आणि या पानाला मधोमध अशी एक सरळ रेषा असते. ही जी सरळ रेषा आहे त्या सरळ रेषेलाच लहान लहान रेषा येऊन मिळतात, जणू काही बघा अशा पद्धतीनं ह्या अशा लहान लहान रेषा येऊन मिळत असतात. अशा पद्धतीनं पिंपळाच्या पानाची रचना असलेली आपल्याला दिसून येते. बाळांनो, आपण आणखी लक्षपूर्वक पाहिलं तर छोटी छोटी जाळी देखील त्या पिंपळाच्या पानाला असलेली आपल्याला दिसून येते. अत्यंत बारीक अशा पद्धतीची ही जाळी असते आणि ती त्या छोट्या छोट्या रेषांना परत मिळत असते. अशा पद्धतीनं हे पिंपळाचं पान तयार झालेलं असतं. मग मनुलीनं काय केलं, ती जी दोन पानं होती ती पानं तिच्या पुस्तकात ठेवली आणि ती शाळेमध्ये गेली. बाई वर्गात आल्या आणि बाईंनी नदीबद्दल माहिती सांगितली. बाईंनी कशाबद्दल माहिती सांगितलेली आहे? नदीबद्दल. आणि नंतर नदीची कविता देखील बाई शिकवायला लागल्या. बाईंनी पहिल्यांदा नदीची माहिती सांगितली आणि बाई नंतर नदीची कविता शिकवायला लागल्या. त्यामध्ये त्यांनी सांगितलं, एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो, ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. नदीचा उगम होतो. उगम, उगम या शब्दाचा अर्थ आहे सुरुवात. उगम, उगम म्हणजे काय तर सुरुवात.
नदीची सुरुवात कुठे होते? तर डोंगरामध्ये होते आणि मग ती छोटीशी असते त्यावेळी. त्यानंतर ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते. डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह त्या नदीला मिळतात आणि मग नदीचं पाणी आणखी वाढतं. नदी पुढे पुढे जाऊ लागते. बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या. बाईंनी अशा पद्धतीनं नदीची माहिती सांगितली आणि शेवटी बाई म्हणाल्या, उद्या नदीचं चित्र काढून आणा. बाईंनी सांगितलं की उद्या काय करा, शाळेत येताना नदीचं चित्र काढून आणा. मनोली गप्प गप्प होती. मनोली शांत बसली होती. तिच्या मनात आलं, कसं दिसत असेल हे सगळं? मनोलीनं विचार केला, कशी दिसत असेल नदी? मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते. मी काय करते, माझ्या गावाजवळची नदी बघत असते. मग माझ्या गावाजवळची जी नदी आहे ती नदी मला कशी दिसते? मोठी दिसते, अगदी विस्तीर्ण पात्र दिसतं. पण खरं तर ओढे, ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला दिसत नाही. त्या नदीला येऊन मिळणारे जे ओढे आहेत, ही जर नदी असेल तर तिला कुठून तरी असे एखादा ओढा येऊन मिळतो, एखादा ओहोळ येऊन मिळतो, हे दिसत नाही. मला फक्त काय दिसते? नदी दिसते. मग जर नदीचं हे रूप पाहायचं असेल, म्हणजे छोटीशी नदी, तिला डोंगरावरून येणारे छोटे प्रवाह मिळत आहेत, हे जर बघायचं असेल तर काय करावं लागेल? डोंगरापासून चालायला सुरुवात करावी लागेल आणि लांबपर्यंत चालत जावं लागेल आणि मगच मला हे सारं दिसेल. मनोली विचार करत होती. वर्ग शांत होता. वर्ग शांत बसलेला होता आणि तेवढ्यात मनोली पटकन उठली. त्याचवेळी मनोली पटकन उठली आणि बाईंना म्हणाली, मी गमतीशीर चित्र काढलंय बाई. बाई, मी एक मजेशीर चित्र काढलंय, गमतीशीर चित्र काढलंय, अगदी डोंगरातल्या नदीचं. मी काय केलेलं आहे? डोंगरातल्या नदीचं चित्र काढलेलं आहे, तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्याचं. त्या फक्त नदीचं नाही तर नदीला येऊन मिळणाऱ्या ओढ्याचं देखील चित्र मी काढलेलं आहे. मग बाई म्हणतायत, गमतीशीर? बाईंनी प्रश्न विचारलाय, गमतीशीर चित्र कसं गमतीशीर असेल का? बघू बरं, दाखव बरं, बाई म्हणाल्या. मनोलीने आपले पुस्तक उघडले. मनोलीनं काय केलं? तिचं पुस्तक उघडलं आणि खिडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच.
गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात. मनोलीनं काय केलं होतं तर पिंपळाची जी दोन पानं वाऱ्याच्या झुळकेनं तिच्या घरामध्ये उडत आलेली होती, ती दोन पानं पुस्तकात ठेवलेली होती. त्यातलं एक पान तिनं हातात घेतलं आणि बाईंनी विचारलं, अगं चित्र दाखवतेस ना? बाई म्हणतायत मनोलीला, अगं मनोली चित्र दाखवतेस ना, मला ही पानं कुठं दाखवतेस? मनोली वर्गापुढे आली. मनोली सगळ्यांच्या पुढं आली, वर्गात पुढं आली आणि तिनं डाव्या हातामध्ये पान धरलं होतं. तिनं काय केलं होतं? डाव्या हातात पान धरलेलं होतं. इथे एक चित्र तुम्हाला दिसतं आहे. मनोली वर्गाच्या समोर आलेली आहे आणि ती बाईंना ते पान दाखवते. हातामध्ये तिच्या पिंपळाचं पान आहे आणि अख्खा वर्ग लक्ष देऊन मनोलीच्या हाताकडे पाहतोय. बाई देखील लक्षपूर्वक पाहत आहेत. बाई म्हणाल्या, हे तर पान आहे. बाई म्हणतात, हे तर पान आहे, हे चित्र कुठं आहे? मी तुला चित्र काढायला सांगितलं होतं. मनोलीने डाव्या हाताच्या तळहातावर ते पान ठेवले. तळहात किंचित खोलगट केला. मनोलीनं काय केलं? जो तळहात आहे तो तळहात किंचित खोलगट केला. पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली, पहा बाई, ही डोंगरातून आलेली नदी. मनोलीनं काय केलं तर जे पान आहे पिंपळाचं डाव्या हातावरती ठेवलेलं, त्या पिंपळाच्या पानावरती जी मधली शिर आहे त्या मधल्या शिरेच्या बरोबर मध्ये हात ठेवून ती म्हणाली, ही पहा, ही डोंगरातून आलेली नदी. आणि बाजूच्या शिरा म्हणजे छोटे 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 ओहळ. आणि या बाजूच्या ज्या शिरा आहेत त्या शिरा म्हणजे काय आहेत? छोटे छोटे ओहोळ. बघा, हे अशा पद्धतीने हे ओहोळ येऊन ह्या नदीला मिळत आहेत. अशा पद्धतीची ही नदी आहे. नदी पुढे पुढे चालली. बाई, ही नदी शहाणी नदी आहे. बाई, ही नदी कशी आहे? शहाणी नदी आहे. का बरं? तर सरळ ओळीत चालली आहे. खरी नदी मात्र माझ्यासारखी कशीही धावते. खरी नदी कशी असते? सरळ असते का? अजिबात नाही. खरी नदी ही वळण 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 घेत घेत जात असते. ही पानं म्हणूनच मला मघाशी काहीतरी सांगत होती. तुम्ही नदीची माहिती सांगत होतात तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं, पानांचं बोलणं गंमतच आहे नाही. आणि मग त्यावेळी मनोली म्हणते की बाई, मला ज्यावेळी तुम्ही नदीची माहिती सांगत होता त्यावेळी ही पानं आठवली. जणू काही ही पानं माझ्याशी बोलत होती आणि मला त्यांचं बोलणं ऐकू आलं. ही नदी आहे, हे ओहळ आहेत, अशा पद्धतीनं मी त्यांचं बोलणं ऐकत होते. गंमतच आहे नाही बाई? बाईंसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता. बाई म्हणाल्या, खरंच मनुलीनं किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा. मनुली, तू छान कल्पना करतेस हां. इथं पाठ संपलेला आहे. बाळांनो, मनुली या छोट्याशा मुलीनं नदीचं केलेलं वर्णन आणि तिला इतर छोटे ओढे ओहळ कसे येऊन मिळतात हे गमतीशीर पद्धतीनं पिंपळाच्या पानाच्या साह्यानं समजावून दिलेलं आपण पाहिलं. आणि म्हणूनच पाठाचं नाव आहे एकदा गंमत झाली. तुम्हाला हा पाठ निश्चितपणे समजला असेल. ही चित्र देखील आपण लक्षपूर्वक पाहिलेले आहेत. काही शब्दार्थ आहेत ते देखील आपण बघूया. असंख्य. असंख्य या शब्दाचा अर्थ आहे मोजता न येणारे. जे मोजता येत नाही त्याला असंख्य म्हणायचं. किंवा त्याला दुसरा एक शब्द आहे अगणित. समानार्थी शब्द असंख्यला समानार्थी शब्द अगणित. अलगद. अलगद या शब्दाला समानार्थी शब्द आहे हळूवार किंवा हळूच. त्यानंतर ओहोळ. ओहोळ म्हणजे काय तर लहान ओढा. स्तब्ध. स्तब्ध या शब्दाचा अर्थ आहे शांत. वर्ग कसा होता? स्तब्ध होता, म्हणजे शांत होता. या ठिकाणी आपल्याला हा पाठ एकदा गंमत झाली हा आपण पाहिलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीनं नदीचं चित्रण कसं करता येतं, परिसरातल्या गोष्टींचा वापर करून आपण माहिती कशी लक्षात ठेवायची याचं हे उत्तम उदाहरण आहे. आपण देखील परिसराचं निरीक्षण करीत राहा, आपल्या आजूबाजूला पाहत राहा. तुम्हाला पुस्तकातल्या गोष्टी परिसरामध्ये घडताना पाहायला मिळतील. अगदी पुस्तक देखील तुमच्या आयुष्याशी निगडीत आहे, तुमच्या आयुष्याशी संबंधित आहे हे लक्षात ठेवा आणि खूप खूप अभ्यास करा, खूप खूप मोठे व्हा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.